आज शिक्षक भरतीचा हा जो घोटाळा अध्यक्ष महाराज, बॅकडेट नियुक्त्या अध्यक्ष महाराज, आता राज्यामध्ये याचं मोठं पीक आलेलं आहे, नुसतं अल्पसंख्याक शाळेमध्येच नाही. आता तो कोणता घोटाळा आपला जो आता सध्या प्रसिद्ध आहे, एक घोटाळा आता ना शिक्षकां हा I D शालांत I डीवाला, ते शालांत आय डीचा घोटाळा तर हा महाराष्ट्राला म्हणजे म्हणजे महाराष्ट्राच्या तिजोरीला चुना लावणारा निघालेला आहे.
असंच नाही दिलेलं का? तीन दिलेले आहे. ते मला सांगा, हक्कभंग आल्यानंतर आपण स्वीकृत करून स- समितीकडे पाठवतो,
अध्यक्ष महाराज, हे जे चौकशी करून आम्ही सांगू, कारवाई करू असा इश्यू नाही आहे. मंत्री महोदय, आपल्याजवळ सगळं शालांत I D घोटाळा हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आज महाराष्ट्रात पुढं आलेला आहे. तर सरकारची भूमिका या अशा पद्धतीच्या घोटाळ्याच्यामध्ये
पण सभागृहात मांडल्यानंतर मग परत सभागृहाचं हे घ्यायला लागेल.
एक हजार कोटीच्या वर हा भ्रष्टाचार अध्यक्ष महाराज, आणि शिक्षकांना मुलांना न शिकवता या पद्धतीचं परस्पर पगार घेण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज.
मग सभागृहात मांडायची गरज काय? पण नियमात तशी तरतूद आहे का सभागृहात मांडायची?
घरी बसून लोक पगार घेतात अध्यक्ष महाराज.
जर सभागृहात मांड
आणि म्हणून या हजारो कोटीचा जो भ्रष्टाचार आहे, जसं अमरावती जिल्हा परिषदचा घोटाळा आलेला आहे, त्यांनी अल्पसंख्याकच्या शाळेचा घोटाळा सांगितला, तसं हा जो सगळीकडेच आहे. तर या सगळ्या घोटाळ्याबद्दल आणि राज्याची तिजोरी लुटली जाते आणि तुम्ही चौकशी करतो असं म्हणत असाल तर ही गंभीर बाब आहे, आपण याचा खुलासा करावा.
जर त्यांनी मांडलं आणि म्हणजे जर त्यांनी माझ्याकडे दिलं आणि मी अनुमती दिली, मग सभागृहात मांडायचा प्रश्न काय येतो?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ नेते नानाभाऊ पटोले साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, मग
नियम बघायला पाहिजेत. कारण काय आहे,
अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भातला विषय असेल,
मांडायची तशी एकदा नाहीतर प्रोसेस हा एक असायला पाहिजे. एक तर अध्यक्षांकडे यायला पाहिजे किंवा सभागृहात यायला पाहिजे.
शालार्थ आय डीच्या संदर्भातला विषय असेल, तर या संदर्भामध्ये ऑलरेडी एक वरिष्ठ I S अधिकारी, I P S अधिकारी यांचं एस I T स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या एस I टीच्या माध्यमातून संपूर्ण राज्याच्या या संदर्भातल्या ज्या ज्या काही तक्रारी आहेत याची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल.
आणि सभा एक अधिकार एकतर अध्यक्षांचा असू शकतो किंवा सभागृहाचा असू शकतो. आणि मग एकदा अध्यक्षांनी स्वीकारलं की मग परत सभागृहात मांडाय, समजा मी स्वीकारलं आणि सभागृहाने नाकारलं तर असं होऊ शकतं ना. आज त्यांचं आहे, ते मेजॉरिटीमध्ये आहेत, मी स्वीकारलं
त्या चौकशीतनं जे काही पुढे येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केली जाईल.
मत. पण सभागृहात एखादा विषय आपण मांडतो तेव्हा दोन गोष्टींसाठी, एक तर सभागृहाला अवगत करण्यासाठी किंवा मग सभागृहात पारित करून पुढची ॲक्शन घेण्यास.
आणि म्हणून त्या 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 घोषणेमध्येच तीन ते चार महिन्याचा कालावधी घोषित करण्यात आलेला आहे. अल्पसंख्याक संदर्भामध्ये जे काही निकष आहेत, तर अल्पसंख्याक दर्जा हा अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो आणि त्या संदर्भातले न्यायनिवाडे पण यापूर्वी त्या ठिकाणी झालेले आहेत.
आणि ते नाकारताना आपल्या व्यवस्थित व्यवस्थित सांगायला लागेल का नाकारतोय ना. सायली कांबळींकडे असणार बहुतेक.
आणि म्हणून कायद्याच्या चौकटीत राहून जे जे काही चुकीचं होत असेल तर या सर्व गोष्टींची चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीतनं जे समोर येईल त्या त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
चला.